प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स. आज ऐकूया भाग क्रमांक तेवीस. दैवयोगाने आज अबुल हसनास जो पाहुणा मिळाला त्याचे ऐश्वर्य माहीत नसल्यामुळे त्याच्याशी तो बरोबरीच्या नात्याने वागला. त्याने त्यास घरी नेऊन एका छानदार दालनात उंच स्थानी मांडलेल्या एका कोचावर बसावयास जागा दिली. जेवणाची तयारी होतीच, मग दोघेही एकदम बसले. अबुल हसनाची आई पक्वान्ने करण्यात मोठी सुगरण होती. तिच्या हातचीच पक्वान्ने तिने त्यास घातली. ती साधी असून उत्तम प्रकारे केलेली होती. अबुल हसन कालिफाचे समोर बसला होता व दोघांनीही आपणास हवे ते घेऊन काही एक न बोलता यथेच्छ भोजन केले. जेवण संपल्यावर कालिफाच्या दासाने तोंड धुवावयास पाणी आणले व अबुल हसनाच्या आईने त्या दोघास मुखशुद्धी करता द्राक्षे, सीताफळे, पेरू, नाना प्रकारच्या पोळ्या वगैरे पदार्थ दिले. कालिफाचा स्वभाव गमती होता. त्यास अबुल हसनाच्या भाषणाने मोठी मौज वाटली. मग त्याने त्यास त्याचे नाव, हुद्दा वगैरे विचारले. तेव्हा तो म्हणाला, महाराज, माझे नाव अबुल हसन. माझा बाप काही वर्षांपूर्वी वारला. तो व्यापारी असून जरी मोठा धनाढ्य नव्हता तरी त्यास कोणत्याही गोष्टीची काही कमताई नव्हती. त्याच्या मागे मला जी दौलत मिळाली ती बापाच्या नावलौकिकाने राहण्यास मला चांगली पुरे इतकी होती. पण बापाची जरब मला फार होती व मी मोठा झालो तरी मला स्वच्छंदाने वागावयास सापडले नव्हते. म्हणून पुढचे तरी दिवस सुखात काढावे असे मला वाटले. तरुण लोकांच्या हातात पैसा आला म्हणजे बहुत करून ते काहीही विचार न करता बेबंद वागू लागतात व हरेक व्यसनात पडून कवडीन कवडी उधळून टाकतात आणि मग जन्मभर पश्चात्ताप करीत बसतात. पण मी आपल्या दौलतीचा खर्च अशा विचाराने केला नाही. मी आपल्या द्रव्याचे दोन वाटे केले. एक घरे वगैरे जी खरेदी केली त्यांचा वसूल व दुसरा रोख पैसा. यापैकी रोख पैसा मात्र चैनीकडे लावावयाचा, पण पहिल्या वाट्यास बोटही लावावयाचे नाही असा मी मनाचा निर्धार केला. मग मी आपल्या वयाच्या तरुण लोकांचा मेळा जमवून त्यास नित्य मोठ्या थाटाच्या मेजवान्या देऊ लागलो व जी जी म्हणून हौस होती ती ती पुरवून घेतली. पण अशी रेलचेल किती दिवस चालणार? एक वर्ष लोटते न लोटते तो सर्व रक्कम खलास झाली व माझे मित्रही मजकडे येत नासे झाले. मग मी त्याकडे जाऊन आपली झालेली सर्व दशा त्यास सांगितली, पण कोणीही मला मदत करीना. तेव्हा त्यांची दोस्ती सोडून देऊन मी आपला खर्च कमी केला व मिळकतीच्या ताळ्यावर आणला. त्याच वेळेस मी असा नेम केला की मंडळीत कोठेही मिसळायचे नाही, फक्त बगदाद शहरात येणारा एक उपरा मात्र नित्य घरी बोलवावयाचा व त्या रात्रभर त्याची बरदास्त ठेवावयाची.
बाकीचे सर्व तुम्हास कळविलेच आहे. आज तर तुमचे पाय या घरास लागल्याने मी आपणास मोठा नशिबाचा समजतो. हा अबुल हसनाचा वृत्तांत ऐकून कालिफ म्हणाला, तुम्ही स्वतःचे मुखत्यार असूनही इतर लोकांप्रमाणे सर्वस्व न उधळता जे विचाराने वागता त्या तुमची तारीफ करावी तितकी थोडीच आहे व एकदा केलेल्या निश्चयापासून तुम्ही ढळला नाही हा तरी तुमचाच निर्धार. दुसरा कोणी असता तर रोख पैसा फस्त करून जिनगी बिनगी देखील विकून टाकून पार होता. तुम्ही खरोखर सर्व जगात धन्य आहात. तुम्हास प्रत्यही संभावित लोकांचा संग तुम्हास प्रत्यही संभावित लोकांचा समागम घडतो. त्याचबरोबर बोलून चालून तुम्ही त्यास संतुष्ट करता व त्यामुळे तुमचा भलेपणा लोकात गाजतो. मग कालिफ अबुल हसनास म्हणाला, आजच्या प्रवासाने मी फार थकलो आहे, त्यामुळे मला निजावेसे वाटते व तुमची झोपमोड होत आहे तेही मला गोड वाटत नाही. तुम्ही जो हा माझा एवढा सत्कार केलात तो मी कधीच विसरणार नाही. पण माझ्या जीवास अशी खुरखुर लागली आहे की तुमच्या उपकाराची फेड तरी कशी करावी. तेव्हा माझे तुम्हाजवळ एवढे मागणे आहे की तुमच्या मनातून एखादी गोष्ट करावयाची असून ती होत नसेल किंवा तुमचा काही हेतू असेल तर तोही मला कृपा करून सांगावा, म्हणजे त्याविषयी मी तजवीज करीन. जरी मी तुम्हास साधारण व्यापारी दिसतो तरी मी स्वतः किंवा मी आपल्या मित्रांच्या हातून तुमचे कार्य साधून देईन. हे भाषण ऐकून अबुल हसन म्हणाला, महाराज, ह्या ज्या सर्व गोष्टी आपण मला देऊ केल्या ते देण्याचे सामर्थ्य तुमच्या अंगी पूर्ण आहे हे मी पक्के जाणतो, पण मी आपणास वास्तविक आहे ते सांगतो. महाराज, ईश्वराने मला सर्व प्रकारे सुखी ठेविले आहे. मला कोणत्याही प्रकारची विवंचना किंवा ददात नाही. मी तुम्हास सांगितलेच आहे की मोठ्या लौकिकास चढावे किंवा लोकात मानमान्यता व्हावी हेही माझ्या मनातून नाही. जे माझ्या नशिबाने मला मिळते आहे यात माझा संतोष आहे. माझे आता एवढेच म्हणणे आहे की हे जे तुम्ही मला देऊ करीत आहात व आज मज गरिबाची भाजी भाकरी जी आपण गोड करून घेतली तेवढ्यानेच मजवर फार मेहरबानी झाली. तथापि येथे एका गोष्टीने मला फार खेद होतो, ती कोणती म्हणाल तर ऐका. तुम्हास माहीतच आहे की बगदाद शहरच्या अनेक पेठा आहेत व दर एक पेठेला एक एक मशीद व एक एक इमाम आहे. अशाकरिता की त्या लोकास नेमलेल्या वेळी नमाजास बोलावून आणावे. या पेठेचा इमाम एक म्हातारा मनुष्य आहे. तो मोठा दुष्ट दिसतो व पक्का लुच्चा आहे. त्यासारखेच येथे दुसरे चौघे म्हातारे आहेत. ते नित्य त्या इमामाच्या घरी जमतात. अशी ती चांडाळ चौकडी जमली म्हणजे याचे उणे काढ, त्याची कुटाळकी कर असा क्रम चालवितात. असा त्यांचा त्रास आम्हा सोसावा लागतो व त्यांच्या चहाड्यांनी आमचे परस्परात वैमनस्य वाढते. ते कोणास धाक दाखवितात, कोणास धमक्या देतात की त्यामुळे आम्ही आपणास त्यांच्या स्वाधीन करून त्यांच्या छंदाने वागावे असे ते दुष्ट धर्माची वार्ताही सोडून देऊन उलटे लोकांस सुखानेही राहू देत नाहीत. त्यास पाहिले म्हणजे माझ्या अंगाचा संताप होतो.
कालिफ म्हणाला, तर मग एकूण तुमच्या मनात या गोष्टीचा बंदोबस्त करणे आहे नव्हे का? अबुल हसन म्हणाला, होय आहे खरेच. जर कोणी आपला कालिफ हारून अल रशीद याच्या जागी मला एक दिवसभर बसवील तर माझ्या मनाजोगते मला करता येईल. कालिफ म्हणाला, असे जर झाले तर तुमच्या मनात काय करावयाचे आहे? अबुल हसन म्हणाला, मी कालिफ झालो तर अगोदर एक गोष्ट करीन की जेणेकरून सर्व भल्या लोकांस संतोष होईल. ती ही की त्या चार म्हाताऱ्यांना शंभर शंभर फटके तळपायांवर देववीन व त्या गुलाम इस्माला चारशे देईन. याशिवाय त्यांच्या खोडी जातात कोठून? हा अबुल हसनाचा बेत ऐकून कालिफास फार गंमत वाटली. त्यास वाटले की हा म्हणतो तसे होऊ दिल्यास मोठी बहार पाहावयास सापडेल. मग त्यास तो म्हणाला, अशी तुमची इच्छा पाहून मला फार आनंद वाटतो. तुम्हास त्या दुष्टांची खोटी कर्मे आवडत नाहीत व त्या शासनकरता कोणी नाहीसा पाहून तुमचा तिळपापड होतो हे अगदी वाजवी आहे. तुम्हास कालिफाने आपला अधिकार देऊन तुमच्याकडून त्या दुष्टांचे पारिपत्य झाल्यास मोठी मौज होईल व तुम्ही म्हणता हे होणे अगदी दुर्घट आहे असेही नाही. कालिफास तुमचा स्तुत्य उद्देश समजला तर तोही आपला अधिकार एक दिवसभर तुम्हास देईल असे मला खास वाटते. जरी मी या शहराचा राहणारा नव्हे व नुसता व्यापारी आहे तरी मी कालिफास याबद्दल चार गोष्टी सांगितल्या तर त्याच्याने सहसा नाही म्हणवावयाचे नाही अशी माझी त्याच्यापाशी पत आहे. अबुल हसन म्हणाला, हे काही होणे नाही. तुम्ही माझी सर्व मस्करी चालवली आहे. जर ही गोष्ट कालिफाच्या कानावर गेली तर त्यालाही खचित हसू येईल. आता असे कदाचित झाले तर होईल की तो या गोष्टीचा तपास करून त्या इमामास व त्या चौघा म्हाताऱ्यास शिक्षा करील, बाकी काही नाही. कालिफाने उत्तर केले, एकूण ही तुमची थट्टा केली असे तुम्ही समजता? छे छे, अहो मी कोठचा कोण, अगदी अनोळखी असूनही तुम्ही माझा एवढा सत्कार केलात. अशा तुम्हा योग्य मनुष्याची मी मस्करी करीन की काय? कधीच नाही. मी तुम्हास खास सांगतो की ही गोष्ट ऐकून कालिफ देखील तुम्हास हसणार नाही. पण आता बोलणे पुरे करू, अगदी मध्यरात्र होत आली, चला आपण जाऊन निजूया. मग अबुल हसन म्हणाला, बरे तर राहू द्या हे बोलणे, तुमच्या झोपेस मी हरकत करीत नाही, पण हे एवढेसे मद्य मात्र उरले आहे. जर तुमची खुशी असल्यास हे एवढे संपवून टाकून मग जाऊ निजून. आता तुम्हाला एवढेच एक सांगावयाचे राहिले आहे की तुम्ही उद्या सकाळी जेव्हा येथून जाल तेव्हा मी जागा नसल्यास जाताना तेवढे दार लावा आणि मग जा. कालिफाने हो हो खचित लावीन म्हणून उत्तर दिले. अबुल हसन बोलत असता कालिफाने मद्याचा शिसा व दोन्ही प्याले आपल्याजवळ घेतले व त्यातील एक प्याला आपण घेऊन दुसऱ्या प्यालात कालिफाने अबुल हसनास न कळता आपल्या जवळची थोडीशी पूड टाकली व तीवर मद्य ओतून प्याला भरला. मग तो अबुल हसनाच्या पुढे करून म्हणाला, एवढा वेळ प्याले भरून द्यावयाचा श्रम आपणास पडला तर आता हा शेवटचा एक मी तुम्हाला आपल्या हाताने देतो, हा मजकरता आपण घ्यावा.
अबुल हसनाने तो प्याला घेतला व मोठ्या खुशीने एका दमात सगळा पार केला. पण तो प्याला पुन्हा मेजावर ठेवी न ठेवी तो त्या पुडीचा गुण होऊ लागला. त्यास एकदम झोपेने घेरले व तो डुलक्या खाऊ लागला. हे पाहून कालिफास हसू आले. कालिफाने आपणाबरोबर जो एक दास आणला होता तो जेवण होताच कालिफाजवळ येऊन बसला होता. त्यास कालिफ म्हणाला, अरे घे याला खांद्यावर आणि चल मजबरोबर, पण हे घर नीट लक्षात ठेव हो, पुढे कदाचित मी सांगितल्यावरून तुला यास येथे आणावे लागेल. मग कालिफ व त्याच्या मागून अबुल हसनास खांद्यावर घेतलेला त्याचा दास असे दोघे घराबाहेर पडले. त्यांनी दरवाजा न लावता मुद्दाम उघडा ठेवला. मग वाड्याजवळ येताच कालिफ एका गुप्त दरवाजाने आत शिरला व त्याने दासास हुकूम केला की माझ्या निजावयाच्या मंदिरात यास घेऊन ये. मग दासाने अबुल हसनास त्या मंदिरात आणिले. तेथे पातशहाच्या वाड्यातील सर्व मंडळी बसली होतीच. यास कालिफ म्हणाला, या मनुष्याच्या अंगावरचे कपडे काढून यास माझ्या पलंगावर निजवा, मग माझा बेत काय आहे तो तुम्हास कळवीन. हुकुमाप्रमाणे अबुल हसनाचे कपडे काढून त्याच्या अंगावर कालिफाचा रात्रीचा पोशाख घातला व त्याला पलंगावर निजविले. तोपर्यंत सर्व मंडळी जागीच होती. मग राजवाड्यातील सर्व हुद्देदारास बोलावून त्यास कालिफ म्हणाला, हा जो मनुष्य येथे निजला आहे हा उद्या सकाळी उठताच मजप्रमाणे यास मान द्या व हा जे जे म्हणेल किंवा जो जो हुकूम करील ते सर्व करून माझ्याप्रमाणे याशी वागा. याच्याशी बोलताना किंवा यास उत्तर देताना माझ्याच नावाने यास हाक मारा व फार काय हा खरोखरच पातशहा आहे असे यास समजा. यात व माझ्यात काडीचाही अंतर ठेवू नका. कालिफाच्या या भाषणावरून सर्वांनी जाणले की आज या मनुष्याची मौज करावयाचे कालिफाच्या मनात आहे. मग सर्वांनी त्यास मुजरा करून आपापल्या हुद्द्याप्रमाणे नव्या कालिफाशी वागण्याची तयारी केली. कालिफाने जाफर वजीरास बोलावणे पाठवले होते, तोही इतक्यात आला. त्यास कालिफ म्हणाला, वजीर, तुम्हाला आता बोलावून आणण्याचे कारण इतकेच की हा जो मनुष्य येथे निजला आहे हा उद्या माझा पोशाख घालून सिंहासनावर बसेल, त्यावेळेस तुम्ही किंचितही आश्चर्य झालेसे दाखवू नये. मजप्रमाणे याशी मोठ्या अदबीने बोलून चालून जसे तुम्ही मजशी वागता त्याप्रमाणेच याच्याशी वागा व हा जे जे हुकूम करेल ते ते बजावा. मग हा कोणास मोठाली इनामे देऊ लागून त्यामुळे तिजोरीसही जरी धक्का पोहोचू लागला तरी चिंता नाही. याप्रमाणे सर्व अमीर लोकांस वगैरे देखील ताकीद करा व ही जी मौज मी करणार आहे तिचा कोणत्याही प्रकारे बिघाड न होईल अशी तजवीज ठेवा. एवढेच तुम्हाला सांगावयाचे होते, दुसरे काही नाही.
मग मुख्य वजीर गेल्यावर कालिफ दुसऱ्या खोलीत गेला व त्याने खोज्यातला मुख्य मशरूर यास त्याचे काम सांगून दिले. याप्रमाणे कालिफाने सर्व प्रकारची तजवीज केली. त्याच्या मनात की अबुल हसनाची इच्छा पूर्ण करावी व यास एक दिवस आपला अधिकार देऊन हा काय करतो ते पाहावे. नंतर अबुल हसन जागा होण्याच्या आधी मला उठवावयास ये अशी त्याने मसरूरास ताकीद दिली, कारण पुढे होणारा सर्व चमत्कार त्याला स्वतः पाहावयाचा होता. दुसऱ्या दिवशी सांगितल्याप्रमाणे मसरूराने कालिफास जागे केले. मग अबुल हसन ज्या खोलीत निजला होता तिच्याजवळच्या खोलीत कालिफ गेला. त्या खोलीला जाळी होती, त्यामुळे तो स्वतः कोणाच्या दृष्टीस न पडता त्यास मात्र सर्व दिसले. मग कालिफाच्या हुकुमाप्रमाणे सर्व लोक आपापल्या हुद्द्याप्रमाणे येथे येऊन मुकाट्याने बसले व अबुल हसन उठून काय हुकूम करील याची वाट पाहत राहिले. प्रातःकाळ होऊन नमाजाची वेळ येऊन ठेपली तेव्हा अबुल हसनाच्या उशाशी जो बसला होता त्याच्याजवळ काही औषध होते, ते त्याने त्याच्या नाकाजवळ धरले. तसे करताच अबुल हसनास शिंका आल्या व डोळे न उघडता एके बाजूस वळून तो खोकू लागला. तेव्हा बिछाण्याची खराबी होऊ नये म्हणून खाकरा टाकण्याकरिता चाकरांनी त्याच्यापुढे सोन्याचे तस्त केले. हा सर्व प्रकार कालिफाने आदल्या रात्री जी पूड दिली होती तीमुळे घडला. पूड जशी जास्त किंवा कमी द्यावी त्याप्रमाणे झोप जास्त किंवा कमी लागते. मग उशीवर पुन्हा डोके ठेवून अबुल हसनाने डोळे उघडले व थोडा थोडा उजेड होता तरी आपण मोठ्या मंदिरात आहो असे त्याने पाहिले. त्या मंदिराच्या छतावर नाना प्रकारची चित्रे काढली होती. त्या सोन्याची झालर होती व तेथे चोहोकडे रुजामे, गालीचे, सोन्याची भांडी वगैरे सामान सुरेख रीतीने मांडून ठेविले होते. तसेच उंची पोशाख केलेले पुष्कळ खोजेही त्याच जवळ मोठ्या अदबीने बसले होते. मग त्याने आपल्या पलंगपोसाकडे पाहिले. तो किरमिजी रंगाचा असून त्यास मोतीये लाविली होती. तसाच शेजारी एक रत्नांनी मढवलेला पोशाख होता व जवळ एका तक्क्यावर कालिफाचा मुकुट होता. हे सर्व पाहून अबुल हसनास फार अचंबा वाटला व तो अगदी गोंधळून गेला. आपण स्वप्नात आहो असे त्यास वाटले तरी ते स्वप्न त्यास इतके छानदार वाटले की हे स्वप्न नसून खरोखरच असे झाले असेल तर बरे. मग तो आपणाशी म्हणतो, एकूण मी कालिफ झालो, पण छे, कालिफ कसता, हे सर्व स्वप्न आहे. काल मी आपल्या पाहुण्याबरोबर बोलत असता मला जी इच्छा झाली होती तिचेच हे स्वप्न मला दिसत आहे. आणि मग पुन्हा निजावे म्हणून त्याने डोळे मिटले. तेव्हा एक खोजा जवळ येऊन म्हणू लागला, राजाधिराज, आपण आता पुन्हा निजू नये, नमाजाची वेळ झाली, दिवस येऊ लागला, पहा. मग मोठा अचंबा वाटून अबुल हसन स्वतःच म्हणतो, अहो मी जागा आहे की निजलो आहे? पुन्हा डोळे झाकून म्हणतो, पण मी खास निजलोच आहे, यात काही संशय नाही.
अबुल हसन काही उत्तर न करिता पुन्हा निजलासे पाहून तो खोजा पुन्हा म्हणतो, अहो महाराज, मी बोलतो याची मला माफी असावी. आपण नेहमी सकाळी नमाज पढता, असे असता आजच तो नियम मोडावयाचे मनात असले तर कोण जाणे, पण आता उठावयाची वेळ झाली, सूर्योदयाचा समय जवळ आला आहे. अबुल हसन म्हणतो, अरे मी झोपेत आहे असे मला उगीच वाटले, मी तर खराखुराच जागा आहे. जागा नसतो तर या मनुष्याचे बोलणे मला कसे ऐकू आले असते? मग त्याने पुन्हा डोळे उघडले व चांगली सकाळ झाली असल्यामुळे आता त्यास सर्व स्पष्ट दिसू लागले. मग तो मोठ्या उल्हासवृत्तीने बिछाण्यावर उठून बसला. त्यास वाटले की अरे, काल मी कोण होतो आणि आज पहा मला केवढे ऐश्वर आले. त्याची आनंदी मुद्रा पाहून कालिफाने त्याच्या मनातले जाणले आणि तेणे करून त्यास फार समाधान वाटले. मग डोळ्यावरचे हात काढून वर पाहतो तो खिडकीतून सूर्याची कोवळी किरणे आत पडलेली त्याने पाहिली. इतक्यात खोजातला मुख्य जो मशरूर तो पुढे आला आणि भुईपर्यंत लवून मुजरा करून मोठ्या नम्रतेने म्हणाला, राजाधिराज, या दासास या पायांपाशी काही विनंती करणे आहे, त्यास माफी असावी. नित्याच्या नियमाप्रमाणे आज महाराजांना उठावयास उशीर झाला व नमाजाची वेळ अंतरून गेली, तर प्रकृतीस अवस्था वगैरे नसल्यास आपण नेहमीप्रमाणे तख्तावर बसून दरबार भरवावा. फौजांवर ठेविलेले आपले सरदार, मुलखा मुलखांवरचे अंमलदार व तसेच सर्व बडे लोक कचेरीत जाण्याकरिता आपल्या स्वारीची वाट पाहत आहेत. हे मसरूराचे भाषण ऐकून अबुल हसनाची खात्री झाली की आपण काही स्वप्न पाहत नाही, होत आहे हे सर्व खरेच आहे. तरी तो मोठ्या घोटाळ्यात पडला व काय करावे हे त्यास काही सुचेना. मग मशरूराकडे पाहून तो त्यास विचारू लागला, अरे तू कोणाला बोलतोयस हे? आता राजाधिराज म्हणून कोणाला म्हणालास? तू तरी कोण आहेस हे देखील मला ठाऊक नाही. तू मला भलताच समजून असे बोलत आहेस नव्हे? या ठिकाणी मसरूराशिवाय दुसरा कोणी असता तर अबुल हसनाच्या प्रश्नास त्याच्याने उत्तर देववते ना, पण मसरूरास कालिफाने सर्व शिकवून ठेवलेच होते, म्हणून त्याने न गोंधळता खासे उत्तर केले. तो म्हणाला, धनी साहेब, सरकार, आपण आज माझी गरिबाची परीक्षा पाहण्याचे मनात आणले आहे असे वाटते. अहो महाराज, सर्व पृथ्वीचे सत्ताधारी व ईश्वराने या पृथ्वीवर नेमलेले धर्माध्यक्ष, सद्धर्म पालक आपणच नाही का? खावंदांची इतकी वर्षे चाकरी करून इतक्यात या आपल्या दासास सरकार विसरून कसे गेले? सरकारची मज गरिबावर गैरमर्जी झाली असल्यास पुन्हा मेहर नजर करण्यात यावी. पण महाराज, गेल्या रात्री आपल्या जीवात चैन नसावेसे मला वाटते.
हे मसरूराचे भाषण ऐकताच अबुल हसनास मोठे हसू आले व त्या सपाट्यात त्याने पुन्हा बिछाण्यावर अंग टाकले. तिकडे कालिफासही मोठे हसू आले, पण मौज चाललेली बंद होईल या भयाने त्याने ते आवरले. अबुल हसन तसाच पुष्कळ वेळ हसून मग उठून बसला व दुसऱ्या एका खोजास हाक मारून त्यास म्हणाला, अरे तू सांग मी कोण आहे? तेव्हा तो मोठ्या नम्रतेने म्हणाला, महाराज, आपण सद्धर्म पालक व ईश्वरांनी नेमलेले धर्माध्यक्ष आहात. अबुल हसन म्हणाला, चल लुच्चा, तू लबाड बोलतोस. मग आपल्याजवळ बसलेल्या एका दासीस अबुल हसन म्हणाला, ए इकडे ये, हे माझे बोट चाव पाहू, म्हणजे मी जागा आहे की झोपेत आहे हे मला समजेल. कालिफ हे सर्व दडून पाहत आहे हे त्या स्त्रीस माहीत होते. तेव्हा आपले चातुर्य पातशहास दाखवण्याची ही बरी संधी आहे असे वाटून तिला मोठा आनंद झाला व गंभीर मुद्रेने अबुल हसनाकडे ती आली व त्याने पुढे केलेल्या बोटावर आपले दात हळूच ठेवून तिने त्याला थोडी वेदना भासविली. मग झटकन आपला हात काढून घेऊन अबुल हसन म्हणाला, खरेच आता मी झोपेत नाही, पण हे कसे बरे झाले असेल की एका रात्रीत मी चक्क कालिफ झालो. नंतर अबुल हसनाच्या मनात उठावयाचे आहे असे समजून मशरूराने त्यास हात देऊन उठविले. मग तो उभा राहताच सर्वांनी एकच जय जयकार केला. अबुल हसन म्हणतो, अहो काय चमत्कार, काल रात्री मी अबुल हसन होतो आणि आज पहावे तो कालिफ झालो, हे कसे बरे झाले असेल. मग अबुल हसनाच्या अंगावर लवकरच कालिफाचा पोशाख चढविला. नंतर त्याच्या दोहो बाजून सर्व मंडळी दुतर्फा उभी राहिली आणि मशरूर पुढे होऊन त्याच्या मागून अबुल हसन चालला. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.